आणि मुंबईची तीच ख्याती जगभरामध्ये होण्यासाठी आदरणीय आनंद महेंद्रजी आमचे पर्यटन मंत्री महाजन साहेब आणि त्यांच्या टीमने खूप मेहनत करून हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे आणि ॲन्युअल इव्हेंट हा राहील याच्यासाठी एक वेगळं स्ट्रक्चर गव्हर्नमेंटने तयार केलेलं आहे आणि म्हणून मी मनापासून आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांचंच कौतुक करत असताना या महोत्सवाला हार्दिक शुभेच्छा देतो आपण जो प्रश्न विचारलेला आहे काय असतं की जे लोक समोर लोकांची कामं आत्ता मी मुंबई कलेक्टर ऑफिसमधून आलो लोकांना जिथं आठ आठ पंधरा पंधरा दिवसांनी दाखले मिळत असते दोन दोन तीन तीन दिवसामध्ये मिळायला लागले ज्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेची प्रकरणं होते ताबडतोब ती निकाली लागायला लागले लोकांचे प्रॉपर्टी कार्ड्सचे उतारे त्यांना ताबडतोब मिळायला लागले मुंबई बदलते मुंबई नुस्ती स्वच्छ होते व्हिडिफिकेशन मुंबईचं होतं आहे असं नाही मुंबईच्या नागरिकांना सुद्धा योग्य त्या त्यासाठी मिळत आहेत दर आठवड्यातून एकदा मी पास करू शकत पिठो नागरिकांना भेटतो तिथल्या काय होतं मुंबई कशी बदलते याचं जर उदाहरण समजा बघायचं असेल तर आपण माहीमच्या कोळीवाड्यामध्ये जाऊ तिथं महिलांसाठी कशा रीतीने फूडकोट निर्माण करण्यात आलेला आहे कशा रीतीने त्यांच्या उत्पन्नात वृद्धी झालेली आहे हे तुम्हाला बघायला मिळेल आणि मुंबईचं खाणं मग ते वेगवेगळ्याचं खाणं हे जगप्रसिद्ध असतं मग ते कोळी फूड असू दे सारस्वत फूड असू दे कोकणी फूड असू दे गुजराती फूड असू दे आणि मग याच्यातून जर पर्यटनाला चालना दिली याच्यामधून पर कॅपिटल इन्कम वाढायला लागलं तर मुंबई बदलेल मुंबई नुसतं सुंदर होऊन चालणार नाही मुंबई ही वैभवशाली आणि त्याचं वैभव घेतलं पाहिजे आणि ज्या लोकांनी पंचवीस पंचवीस वर्ष मुंबईवर ते बोलण्याच्या भूमिका काहीच करत नाही आम्ही आमचं काम करून दाखवतो आहे राजधानावर लिंक तयार झालेला आहे लवकरच कोस्टल रोड काम पूर्ण होईल त्याच्या पाठोपाठ मेट्रो सुरू होईल मुंबई पूर्णपणे बदल मुंबईचा लोकसभेचा फॉर्म्युला जो आहे तो महायुतीच्या समोर आलेला आहे चार जागा भाजप लढेल दोन जागा शिवसेना तुमची सध्या लढणार आहे असं कळते दक्षिण मुंबईत सुद्धा तिढा जो आहे तो कायम आहे असं नेमकं काय हे बघा ज्या जागा शिवसेनेने जिंकले आहेत त्या शिवसेना खाली जा मोबाईल तुम्ही सांगा ना त्या भाजपने फॉर्म्युला केला त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकसभेमध्ये नेहमी माझी उत्तम माप दिलं जात कारण राष्ट्रीय पक्ष आहे आणि तेच विधानसभा असेल त्याला एकूणच कमांड सध्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे मात्र साताऱ्यात ज्यावेळी उपमुख्यमंत्री गेले होते त्यावेळी उद्या राजे म्हणते लोकशाही मला देखील समाविष्ट करावा आम्हाला बाजूला ठेवू नका असं म्हणतात प्रत्यक्ष पदासाठी देवेंद्र फडणवीस उदयन महाराज काय बोलते याच्यावर मी कॉन्टॅक्ट करते उदयन महाराज बी जे पीमध्ये असल्यामुळे ते तसं बोलले असतील परंतु उदयन महाराजांचे आणि मुख्यमंत्र्यांचे सुद्धा अतिशय चांगले संबंध आहेत आणि ते सगळ्यांबद्दल नेहमीच चांगलं बोलत असतील आणि त्यांनी तो छत्रपतींचा वारसा कायम ठेवलेला आणि त्याच्यामुळे त्यांनी एखादी गोष्ट बोलली आणि त्याच्यावर माझ्या सामान्य माणसाने कॉमेंट करणं योग्य सुशीलकुमार शिंदे असे म्हटले की मी तरी ऑफर आहे विरोधात त्यांनी काय करा अशीच त्यांचं ऑप्शन आणि ते भाजपमध्ये आले आणि भाजपने त्यांना स्वीकारलं तर आम्हाला वाईट वाटणार की काही ते एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी अनेक वर्ष निवडणुत्व केलं आणि त्याच्यापासून त्यांच्याबद्दल सर्व नेहमी नेहमी पळवायचं पळवायचं माझ्या काम होत होत आता मुंबई फेस्टिवल आहे मुंबई फेस्टिवल होत नव्हता त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की गुजरातला रण आहे त्या रण फेस्टिवल व्हायचा मग त्याला काय आम्ही त्याला कॉम्पिटिशन म्हणून मुंबई फेस्टिवल चालू केला का असं बिलकुल नसतं भारत एवढा मोठा आहे अनेक ठिकाणी अनेक इव्हेंट्स होत असतात मुंबईला किती इव्हेंट्स होतात याची आपल्याला गणनासुद्धा करता येणार नाही उद्या संध्याकाळी अटोंबाजीचा एक इव्हेंट आहे मुंबईमध्ये त्याचा बक्षीस समारंभ आहे आज लोकमतचा इव्हेंट आहे त्याचा बक्षीस समारंभ आहे अशी कंपॅरिझन करणं योग्य नाही असं मला वाटतं आणि प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आपल्या राज्यामध्ये काहीतरी नवीन व्हावं आणि तो होत राहणार आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये डिफरन्स राहिलं पाहिजे म्हणून ठीक आहे थँक्यू थँक्यू थँक्यू